नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S T I दोन हजार तेरा. मानवी शरीरात जवळजवळ रिकामी जागा किलोमीटर लांबीची रक्तवाहिन्या असतात. एक दहा हजार, दोन अठ्ठ्याण्णव हजार, तीन सत्त्याण्णव हजार, चार अठ्ठ्याण्णव हजार पाचशे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन सत्त्याण्णव हजार. पुढील P Y Q S T I दोन हजार अकरा. रिकामी जागा रक्त गोठण्याची क्रिया सुरू करण्याचे कार्य करतात. एक श्वेत रक्तकणिका, दोन लसिका, तीन लोहित रक्तकणिका, चार रक्तपट्टिका. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार रक्तपट्टिका. पुढील P Y Q S I दोन हजार सतरा. पचनक्रियेचा यांच्यात अभाव असतो. एक लिव्हर फ्ल्यूक, दोन टेपवर्म, तीन अस्कारिस, चार अर्थवर्म. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन टेपवर्म. पुढील P Y Q S T I दोन हजार सोळा. प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी श्वसनाद्वारे किती हवा श्वसन केली जाते? एक एक किलो, दोन दहा ते वीस किलो, तीन पंधरा ते बावीस किलो, चार शंभर लिटर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन दहा ते वीस किलो. पुढील P Y Q S O दोन हजार बारा. फुफ्फुसाचे मुख्य कार्य कोणते? एक रक्तपुरवठा, दोन रक्ताचे शुद्धीकरण, तीन पचन प्रक्रियेस मदत, चार पचन झालेले अन्न साठवणे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन रक्ताचे शुद्धीकरण. पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस. उज्ज्वल डिस्कॉम अश्युरन्स योजना कोणी सुरू केली? एक केंद्र सरकार, दोन राज्य सरकार, तीन महाराष्ट्र विद्युत बोर्ड, चार जीवन विमा निगम. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक केंद्र सरकार. पुढील पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस. खाद्यतेलांवरील राष्ट्रीय मिशन तेल पाममध्ये सुरू करण्यात आले. एक ऑगस्ट दोन हजार वीस, दोन ऑगस्ट दोन हजार एकोणवीस, तीन ऑगस्ट दोन हजार बावीस, चार ऑगस्ट दोन हजार एकवीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार ऑगस्ट दोन हजार एकवीस. पुढील पी वाय क्यू महाराजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस. पीक विविधीकरण कार्यक्रम दोन हजार तेरा चौदापासूनची उपयोजना म्हणून राबवण्यात आला. एक ऑपरेशन ग्रीन्स, दोन राष्ट्रीय कृषी विकास योजना, तीन एक जिल्हा एक उत्पादन, चार भारतीय प्राकृतिक कृषी पद्धती योजना. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन राष्ट्रीय कृषी विकास योजना. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. पतपुरवठा अधिकारिता योजना रिकामी जागा या वर्षी सुरू करण्यात आली. एक ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी, दोन ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी, तीन जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी, चार नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट.
पुढील P Y Q combine C prelim दोन हजार एकवीस. कोणत्या योजनेद्वारे गरीब महिलांना मोफत गॅस कनेक्शन दिले जाते? एक उज्ज्वला योजना, दोन सौभाग्य योजना, तीन जीवन ज्योती योजना, चार जनधन योजना. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक उज्ज्वला योजना. एस टी I दोन हजार बारा. भारतीय राज्यघटनेचे कलम एकावन्न अ कशासंबंधी आहे? एक मूलभूत कर्तव्ये, दोन मूलभूत हक्क, तीन मार्गदर्शक तत्त्वे, चार राष्ट्रपती. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक मूलभूत कर्तव्ये. पुढील P Y Q S T I दोन हजार अकरा. कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला? एक पंचेचाळीसवी घटना दुरुस्ती, दोन छेचाळीसवी घटना दुरुस्ती, तीन बेचाळीसवी घटना दुरुस्ती, चार चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन बेचाळीसवी घटना दुरुस्ती. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा. खालीलपैकी कोणते उद्दिष्ट राज्यांच्या मार्गदर्शक तत्त्वांमध्ये समाविष्ट नाही? एक गोहत्या थांबविणे, दोन कुटीर उद्योगांची स्थापना करणे, तीन आंतरराष्ट्रीय शांतता वृद्धिंगत करणे, चार देहांताची शिक्षा रद्द करणे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार देहांताची शिक्षा रद्द करणे. पुढील P Y Q combine C November दोन हजार बावीस. खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार देशाचे सार्वभौमत्व आणि एकात्मता यांच्या रक्षणासाठी नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर बंधने घालण्यात आली? एक चौदावी घटना दुरुस्ती, दोन सोळावी घटना दुरुस्ती, तीन चोवीसवी घटना दुरुस्ती, चार एकोणचाळीसवी घटना दुरुस्ती. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन सोळावी घटना दुरुस्ती. पुढील P Y Q combine C दोन हजार अठरा. संसदेने पक्षांतर बंदी कायदा कोणत्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार संमत केला आहे? एक चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती कायदा, दोन बावन्नवी घटना दुरुस्ती कायदा, तीन बेचाळीसवी घटना दुरुस्ती कायदा, चार एकसष्टवी घटना दुरुस्ती कायदा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन बावन्नवी घटना दुरुस्ती कायदा. P Y Q S O दोन हजार अकरा. ग्रँड ट्रँक मार्ग कोणत्या शहरांना जोडला जातो? एक दिल्ली ते मुंबई, दोन दिल्ली ते कोलकाता, तीन पुणे ते मुंबई, चार नाशिक ते सुरत. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन दिल्ली ते कोलकाता. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा. ब्रिटिशांचे आर्थिक धोरण या नावाने ओळखले जात होते. एक राष्ट्रांची संपत्ती, दोन धन निसारण अथवा संपत्तीचा निचरा, तीन वरील दोन्ही उत्तरे बरोबर आहेत, चार वरीलपैकी दोन्ही चुका आहेत. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन धन निसारण अथवा संपत्तीचा निचरा. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा. शेतीचे व्यापारीकरण म्हणजे रिकामी जागा. एक नगदी पिकांचे उत्पादन घेणे, दोन शेतीमध्ये कारखानदारी उभारणे, तीन शेतीची खरेदी विक्री करणे, चार पारंपरिक पिके घेणे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक नगदी पिकांचे उत्पादन घेणे. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा. भारताच्या दारिद्र्याच्या मुळाशी ब्रिटिशांचे आर्थिक धोरण जबाबदार आहे असे ठामपणे प्रतिपादन करणारे पहिले भारतीय विचारवंत कोण?
एक दादाभाई नौरोजी, दोन व्ही के आर व्ही राव, तीन रामचंद्र दत्त, चार विनगेट. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक दादाभाई नौरोजी. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा. ब्रिटिशांच्या आर्थिक धोरणामुळे शेतीचे व्यापारीकरण झाले म्हणजे? एक कृषी क्षेत्र नवीन शोधांनी विकसित झाले. दोन कृषी क्षेत्राचा मालकी हक्क जमीनदारांकडे सोपवण्यात आला. तीन लागवडीखालील जमिनीचे क्षेत्रफळ वाढले.
चार अधिकाधिक नफा मिळेल असे उत्पादन घेणे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार अधिकाधिक नफा मिळेल असे उत्पादन घेणे.
P Y Q S T I दोन हजार सोळा. रिकामी जागा यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनसंघ या राष्ट्रीय पक्षाची स्थापना झाली. एक अटल बिहारी वाजपेयी, दोन डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, तीन डॉक्टर जगजीवन राम, चार डॉक्टर नीलम संजीव रेड्डी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस. स्त्री शिक्षणाची दिशा हा स्त्री शिक्षणावरील लेख रिकाम्या जागा या वृत्तपत्रात प्रकाशित झाला होता. एक केसरी, दोन दर्पण, तीन धूमकेतू, चार राष्ट्रवीर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक केसरी. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार सतरा. एकोणीसशे आठच्या कायद्याच्या कडक तरतुदींमुळे पुढीलपैकी कोणत्या वृत्तपत्राने त्यांचे प्रकाशन बंद केले? ए युगांतर, बी दर्पण, सी संध्या, डी वंदे मातरम. पर्यायी उत्तरे: एक ए बी सी फक्त, दोन ए सी डी फक्त, तीन ए डी फक्त, चार सी डी फक्त. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन ए सी डी फक्त. पुढील पी वाय क्यू संयुक्त ब दोन हजार सतरा. सतराशे एकोणनव्वदमध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? एक बॉम्बे गॅझेट, दोन बॉम्बे कुरिअर, तीन दर्पण, चार बॉम्बे हेरॉल्ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार बॉम्बे हेरॉल्ड. पुढील पी वाय क्यू एस ओ दोन हजार पंधरा. ज्ञानोदयमधील लिखाणास प्रत्युत्तर देण्यासाठी कोणती नियतकालिके सुरू झाली? अ विचारलहरी, ब चंद्रिका, क सद्धर्मदीपिका, ड इंदुप्रकाश. पर्यायी उत्तरे: एक फक्त अ, दोन ब आणि क, तीन फक्त ड, चार अ ब आणि क. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार अ ब आणि क. P Y Q combine C November दोन हजार बावीस. एक इंच वायुभार किती? एक तीन पॉईंट चार मिलीबार, दोन चार पॉईंट तीन मिलीबार, तीन चौतीस मिलीबार, चार बारा मिलीबार. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन चौतीस मिलीबार. पुढील P Y Q combine B October दोन हजार बावीस. महाराष्ट्रात मे महिन्यात सरासरी तापमान सर्वात जास्त रिकामी जागा या प्रदेशात असते. एक किनारपट्टीचा प्रदेश, दोन पश्चिम महाराष्ट्र, तीन मराठवाडा, चार पूर्व विदर्भ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार पूर्व विदर्भ.
पुढील P Y Q combine B October दोन हजार बावीस. महाराष्ट्राच्या हवामानावर खालीलपैकी कोणत्या प्राकृतिक रचनेचा सर्वात जास्त परिणाम झाला आहे? एक महाराष्ट्रातील दख्खनचे पठार, दोन सह्याद्री पर्वत आणि सातपुडा डोंगररांग, तीन किनारपट्टीचे मैदान, चार मुळखेड टेकड्या. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन सह्याद्री पर्वत आणि सातपुडा डोंगररांगा. पुढील P Y Q combine B prelim दोन हजार एकवीस. महाराष्ट्रात नैऋत्य मौसमी वाऱ्यापासून मिळणाऱ्या पावसाची टक्केवारी खालीलपैकी किती आहे? एक अठ्ठावन्न टक्के, दोन पासष्ट टक्के, तीन पंच्याऐंशी टक्के, चार पंच्याण्णव टक्के. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन पंच्याऐंशी टक्के. पुढील P Y Q combine C prelim दोन हजार एकवीस. खालीलपैकी महाराष्ट्रातील स्थळांचा वार्षिक पर्जन्यमानानुसार अचूक उतरता क्रम कोणता? एक अंबोली लोणावळा महाबळेश्वर माथेरान, दोन अंबोली महाबळेश्वर माथेरान लोणावळा, तीन लोणावळा अंबोली महाबळेश्वर माथेरान, चार अंबोली लोणावळा माथेरान महाबळेश्वर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन अंबोली महाबळेश्वर माथेरान लोणावळा. P Y Q combine C November दोन हजार बावीस. इन्सुलिन रक्तातील साखरेचे प्रमाण कसे कमी करते? ए रक्तातील साखर शोषून घेऊन, बी ग्लायकोजन तयार करून, सी प्रथिन संश्लेषण करून, डी चरबीची साठवण करून. पर्यायी उत्तरे: एक ए आणि बी, दोन बी आणि डी, तीन ए आणि सी, चार ए बी सी आणि डी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार ए बी सी आणि डी. पुढील P Y Q combine C दोन हजार एकवीस. शरीरातील रक्तामध्ये पाण्याचा अंश सामान्यतः आढळणाऱ्या पातळीपेक्षा कमी झाल्यास रिकामी जागा संप्रेरक स्त्रवला जातो. एक क्रिएटिनिन, दोन रेनिन, तीन व्हिसोप्रेसिन, चार अँजिओटेन्सिन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन व्हॅसोप्रेसिन. पुढील P Y Q combine B दोन हजार अठरा. ब्रुनर्स ग्रंथी यामध्ये आढळतात. एक पक्वाशयाच्या सबम्युकोसा, दोन पोटाच्या सबम्युकोसा, तीन अन्ननलिकेच्या म्युकोसा, चार इलियमची म्युकोसा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक पक्वाशयाच्या सबम्युकोसा. पुढील P Y Q combine B दोन हजार सतरा. पित्त हे रिकाम्या जागा अवयवात तयार होते. एक मूत्रपिंड, दोन लाळ ग्रंथी, तीन यकृत, चार फुफ्फुस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन यकृत. पुढील P Y Q S T I दोन हजार सोळा. ग्लुकोजचे रूपांतर इथिल अल्कोहोलमध्ये करण्यासाठी कोणते संप्रेरक एन्झाईम वापरतात? एक इन्व्हर्टेज, दोन माल्टेज, तीन डायस्टेज, चार झायमेज. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार झायमेज.
P Y Q combine C prelim दोन हजार एकवीस. भारतात खालीलपैकी कोणती योजना गरिबी कमी करण्यासाठी सुरू करण्यात आलेली नाही? एक रोजगार हमी योजना, दोन जवाहर रोजगार योजना, तीन स्वर्ण जयंती शहरी रोजगार योजना, चार सांस्कृतिक विकास कार्यक्रम. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार सांस्कृतिक विकास कार्यक्रम. पुढील P Y Q combine B दोन हजार वीस. खालीलपैकी कोणता एक भारत निर्माण कार्यक्रमाचा भाग नाही? एक जलसिंचन, दोन ग्रामीण विद्युतीकरण, तीन ग्रामीण भागात शाळा, चार ग्रामीण रस्ते. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन ग्रामीण भागात शाळा. पुढील P Y Q combine B दोन हजार वीस. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा नारेगा रिकाम्या जागामध्ये अधिनियमित झाला. एक ऑक्टोबर दोन हजार एक, दोन ऑक्टोबर दोन हजार दोन, तीन सप्टेंबर दोन हजार पाच, चार सप्टेंबर दोन हजार अकरा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन सप्टेंबर दोन हजार पाच. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट क दोन हजार एकोणवीस. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रमाचे खालील कोणते लाभार्थी आहेत? अ अल्पभूधारक शेतकरी, ब अत्यल्पभूधारक शेतकरी, क भूमिहीन शेतकरी, ड मोठे शेतकरी. वरीलपैकी कोणते विधान विधाने बरोबर आहेत? एक अ फक्त, दोन अ आणि ब फक्त, तीन अ ब आणि क, चार अ ब आणि ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन अ ब आणि क. पुढील P Y Q E S I दोन हजार सतरा. खालीलपैकी कोणत्या कार्यक्रमाचे उद्दिष्ट हे फक्त ग्रामीण भागातील गरिबांना रोजगार पुरविणे हे होते? एक स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना एस जी एस वाय, दोन स्वर्ण जयंती शहरी रोजगार योजना S J S R Y, तीन शिकलेल्या तरुणांसाठी स्वरोजगार, चार वरीलपैकी कोणतेही नाही. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना S G S Y.
P Y Q S O दोन हजार सोळा. राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग सर्वोच्च न्यायालयाने अवैध ठरवल्यामुळे कोणती घटनादुरुस्ती घटनाबाह्य झाली आहे? एक सत्त्याण्णववी, दोन अठ्ठ्याण्णववी, तीन नव्याण्णववी, चार शंभरवी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन नव्याण्णववी.
पुढील P Y Q S O दोन हजार पंधरा. खालीलपैकी कोणत्या बाबींमध्ये राज्यघटनेत दुरुस्ती करणे किमान निम्म्यापेक्षा कमी असलेल्या विधानसभेच्या मान्यतेने शक्य होते? अ राष्ट्रपतीची निवडणूक, ब घटक राज्याचे संसदेतील प्रतिनिधित्व, क संविधानाच्या सातव्या परिशिष्टातील सूची, ड राज्याची विधान परिषद रद्द करणे. पर्यायी उत्तरे एक अ ब आणि क, दोन अ ब आणि ड, तीन अ क आणि ड, चार ब क आणि ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक अ ब आणि क.
पुढील P Y Q P S I दोन हजार चौदा भारतीय घटनेतील एकशे वीसवी दुरुस्ती विधेयक कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? एक न्यायालयीन नियुक्ती, दोन सहकार, तीन शिक्षण, चार निवडणूक सुधार. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक न्यायालयीन नियुक्ती. पुढील P Y Q P S I दोन हजार बारा भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? एक पंतप्रधान, दोन राज्यपाल, तीन राष्ट्रपती, चार मुख्य न्यायाधीश. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन राष्ट्रपती. पुढील P Y Q E S I दोन हजार सतरा कॅबिनेट या संधीचा राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये उल्लेख केलेला आढळतो? एक कलम चौऱ्याहत्तर, दोन कलम पंच्याहत्तर, तीन कलम तीनशे बावन्न, चार कलम तीनशे त्रेपन्न. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन कलम तीनशे बावन्न. P Y Q P S I दोन हजार अकरा अनौद्योगिकरण म्हणजे काय? एक वैज्ञानिक शोधाच्या द्वारे उद्योगांना चालना, दोन मोठ्या उद्योगांची निर्मिती, तीन उत्पादनाचे नफा हेच उद्दिष्ट, चार औद्योगिक उत्पादन कमी होणे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार औद्योगिक उत्पादन कमी होणे. पुढील P Y Q combine B दोन हजार एकवीस नागरी उठावांची सुरुवात खालीलपैकी कोणत्या प्रदेशातून झाली? एक पंजाब आणि सिंध, दोन महाराष्ट्र आणि कर्नाटक, तीन आंध्र प्रदेश आणि ओरिसा, चार बंगाल आणि बिहार. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार बंगाल आणि बिहार. पुढील P Y Q combine C दोन हजार अठरा डलहौसीच्या साम्राज्यवादी धोरण, तैनाती फौजी दत्तक, वारसा नामंजूर ही अठराशे सत्तावन्नच्या उठावाची रिकामी जागा कारणे आहे. एक सामाजिक, दोन राजकीय, तीन आर्थिक, चार लष्करी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन राजकीय. पुढील पी वाय क्यू संयुक्त घटक दोन हजार एकोणवीस अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे परिणाम खालीलप्रमाणे होते. अ कंपनीच्या शासनाचा शेवट, ब भारतीयांना प्रशासनात नोकरी दिल्या नाहीत, क स्वातंत्र्य आंदोलनास प्रेरणा, ड सैन्याची पुनर्रचना. पर्यायी उत्तरे: एक अ ब आणि क फक्त, दोन ब क आणि ड फक्त, तीन अ क आणि ड फक्त, चार अ आणि ब फक्त. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन अ क आणि ड फक्त. पुढील पी वाय क्यू संयुक्त घटक दोन हजार अठरा अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर भारताचा कारभार चालविण्यासाठी कोणत्या पदाची निर्मिती करण्यात आली? एक Secretary of State for India, दोन लेफ्टनंट गव्हर्नर, तीन चीफ कमिशनर, चार परराष्ट्र मंत्री. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक Secretary of State for India. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.